टिफिन सिरीजमधली आणखी एक मी मस्त अशी रेसिपी घेऊन आली आहे जी करायला काही झंझट नाही आहे, पटकन होणारी चवळी बटाट्याची भाजी आज आपण करणार आहोत. नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. मी काही अशा रेसिपी घेऊन आली आहे ज्या सकाळच्या टिफिनसाठी अगदी करायला इझी आहे. त्यामधलीच ही एक चवळी बटाट्याची भाजी. बारीक चवळी जी आपली कडधान्याची असते ती आपल्याला सकाळी भिजत ठेवायची आहे, म्हणजे ती संध्याकाळपर्यंत साईजमध्ये दुप्पट होते आणि ती व्यवस्थित अशी फुलली जाते. आता आपल्याला एका कढईमध्ये फोडणीसाठी दोन चम्मच तेल घालायचं आहे आणि त्यानंतर त्याच्यात आपल्याला कढीपत्ता ॲड करायचा आहे. सात ते आठ कढीपत्त्याची पानं आणि एक टीस्पूनभर आपल्याला आलं लसूण पेस्ट घालून दोन ते तीन मिनिटभर परतून घ्यायचं आहे. आता ह्यात आपल्याला दोन बारीक चिरलेले कांदे, हाफ टीस्पून आपल्याला हिंग, हाफ टीस्पून हळद घालून दोन ते तीन मिनिटांसाठी पुन्हा आपल्याला सौते करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करून घ्यायची आहे आणि दोन मीडियम साईजचे टोमॅटो आपल्याला चॉप करून ॲड करायचे आहे. कांदा टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला ते फिरवून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला थोडं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि कांदा टोमॅटो सॉफ्ट झाला की आपल्याला एक बटाटा चॉप करून, म्हणजे जो आपला क्यूब्स असतात त्याच्यामध्ये क्यूब करून त्याचबरोबर जी आपण चवळी भिजत घातली ती सगळी ह्यात ॲड करायची आहे आणि जवळपास तीन ते चार मिनिटंभर आपल्याला ती परतून घ्यायची आहे. आता ह्यात आपल्याला हाफ टीस्पूनभर धणे पावडर, हाफ टीस्पूनभर जिरं पावडर, दोन टीस्पूनभर लाल तिखट मसाला आणि पाव टीस्पून गरम मसाला घालून आपल्याला हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित असं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे आणि ह्यात आपल्याला दोन ग्लास गरम पाणी आपल्याला ॲड करायचं आहे. जेव्हा कधी आपण कडधान्य बनवत असू तेव्हा आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, जेणेकरून हे जी कडधान्य आहेत ती पटकन शिजली जातात. आता आपल्याला पाच ते सहा मिनिटांसाठी चांगले उकळ येईपर्यंत हे असं फिरवून घ्यायचं आहे आणि नंतर जवळपास हे जी चवळी आहे ती शिजेपर्यंत आपल्याला त्याला झाकण लावून मीडियम आचेवर शिजायला ठेवायचं आहे. आता ह्या स्टेजला आपण पाहू शकतो चवळी आपली शिजली आहे की नाही. जर शिजली नसेल तर पुन्हा आपल्याला झाकण ठेवून सात ते आठ मिनिटांसाठी ती शिजवून घ्यायची आहे. जेव्हा चवळी आपली कम्प्लिटली शिजते तेव्हा जे पाणी आहे ते असं पूर्णपणे आटलं जातं. आता आपण पुन्हा पाहणार आहोत चवळी जी शिजली आहे की नाही. चवळी अशी मस्त हाताखाली दाबली की ती पटकन तुटली पाहिजे. ह्या स्टेजला आपल्याला त्यात पाव टीस्पूनभर कसुरी मेथी आणि त्याचप्रमाणे थोडी कोथिंबीरीची पानं ह्याच्यात चॉप करून ॲड करायची आहेत आणि पुन्हा आपल्याला हे सगळं दोन ते तीन मिनिटभर परतून घ्यायचं आहे. मस्त अशी ही चवळीची भाजी खायला तेवढीच टेस्टी आहे आणि बनवायला इझी आहे. आजची ही झटपट होणारी रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर ती तुम्ही तुमच्या घरी नक्कीच ट्राय करा. अशाच नवनवीन क्विक आणि इन्स्टंट रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकन आहे तेही प्रेस करा.